एक काळ होता. कॉलेजचं जीवन होतं ते. कसली फिकीर नव्हती, कसली चिंता नव्हती, करिअरचं टेन्शन नव्हतं. उन्हाळायचं, मस्त रमायचं. आणि त्या काळी आम्ही रत्नागिरीला जायचो, नागावला राहायचो तेव्हा. पहाटे 3:30-4 वाजता निघायचं, मित्र असायचे बरोबर, गाडीवर जायचं. आणि तेव्हा टू व्हीलर 100-100 CC, आता मोठ्या CC, मोठ्या हाय कॅपॅसिटीच्या बाईक्स आहेत. त्या 100 CCची गाडी असायची आणि त्या 100 CCच्या गाडीवर निघायचो. जाऊन त्या दिवसात परत यायचं असायचं, त्यामुळे थांबायला वेळ नसायचा. जायचो डायरेक्ट अगदी कशेडी खिंड पूर्ण चढायचो. कशेडीपर्यंत मध्ये कुठेही थांबायचो नाही. 4 एक तासात आम्ही कशेडीत पोचायचो. थांबायला कशेडीत पोचल्यावर थांबायला येणार नाही, पण 100 CC गाडी, इंजिन गरम झालेलं असतं, काय होईल सांगता येत नाही. इंजिनला तेवढी माहिती नव्हती काय होऊ शकतं याची, त्यामुळे रिस्क नको म्हणून कशेडी घाट हा इंजिन ऑफ करून जायचं. इंजिन थंड व्हायचं, खाली उतरेपर्यंत इंजिन थंड व्हायचं, परत थांबायचं नाही कुठेही. तसंच गाडीला किक मारून पुढे रत्नागिरीत पोचायचं. 6-7 तासात रत्नागिरीत पोचायचो. तिथे फिरायचं, मजा करायची, कोण मित्र असतील त्यांना भेटायचं आणि संध्याकाळी परत 5-6 वाजता परत यायला निघायचं. रात्री 2-3 वाजायचे यायला. कधी राहायची वेळ येत नसे. पण एकदा माझ्याबरोबरचा मित्र होता, त्याला झोप अनावर झाली आणि रत्नागिरी सोडल्यापासून काळोख पडायला लागल्यावर तो मागे डुलक्या द्यायला लागला. मला गाडी ड्राईव्ह करताना जाणवायला लागलं की हा झोपतो आहे आणि दुर्दैवाने काही जर झोप आली असती आणि माझा गाडीचा कंट्रोल सुटला असता तर आमचा ॲक्सिडेंट होऊ शकत होता. खेडपर्यंत कसेबसे आम्ही पोहोचलो आणि खेडला पोचल्यावर म्हटलं आता कशेडी घाट अशा झोपेत अवस्थेत तुझ्या मागे झोपलेला असताना माणूस किंवा डुलक्या देत असताना कशेडी घाट पार करणं शक्य नाही आहे. त्यामुळे मग त्या दिवशी आम्ही खेडमध्ये राहिलो, रात्रीचे राहिलो. सकाळी 8 वाजता, 7-8 वाजता वगैरे निघालो आणि 11-12 वाजेपर्यंत अलिबागमध्ये पोचलो. असे अनेक वेळा खूप नागाव टू रत्नागिरी असा टू व्हीलरवर खूप प्रवास केला. त्यानंतर काही वेळा पावसाळ्यात वगैरे जायचो, मग टू व्हीलर नेणं थोडंसं शक्य नसायचं, STने जायचो. इथून रामवाडीवर जायचं, रामवाडीला मिळेल ती ST पकडायची, मिळेल तिथे जायचं. काही वेळा सुरत महाड ही गुजरात राज्याची बस मिळायची, तिने महाडपर्यंत जायचो. पुढे जशी गाडी मिळेल तसं तसं जायचं आणि रत्नागिरीत पोचायचं. येताना 7 वाजताची ठरलेली नेहमी रत्नागिरी भिवंडी गाडी असायची आणि बरेच वेळा जाऊन ड्रायव्हर कंडक्टरही ओळखीचे झाले होते. ड्रायव्हर कंडक्टर न मागता रामवाडीचं तिकीट मला देत असत नंतर आणि हसत असत. त्यांनाही माहीत असं मी रेग्युलर या गाडीचा दर महिन्याला जवळजवळ प्रवास करणारा प्रवासी आहे म्हणून. आणि गेले पण ते दिवस. आता वर्ष वर्षात, 2-2, 4-4 वर्षात, 5 वर्षात कामाच्या ठिकाणाहून बाहेर पडता येत नाही, राहण्याच्या ठिकाणाहून अलिबाग सोडता येत नाही. आणि खरंच ते सोनेरी दिवस होते. असे दिवस पुन्हा येणे नाही. ते एक एक वय असतं, जबाबदाऱ्या वाढल्या की सगळ्या गोष्टी शक्य होत नाहीत.